नागपंचमीची शेतकऱ्याची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथं एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मासाला नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागांची नागकुळं होती त्यांना नांगराचा फळा लागला व ती लवकरच मेली. काही वेळाने नागिन तिथे आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही, पिलंही नाही. इकडे तिकडे पाहू लागली. नांगर रक्तानं भिजलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्याच्या नांगरानंच माझी पिलं मेली. तो डाव मनात ठेवला आणि शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं तिनं मनात आणलं. फोफावतच शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकी सुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढे तिला असं समजलं की त्यांची एक मुलगी परगावी राहते, तिलाही जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तो त्या घरी त्या बाईनं पाटावर नाग नागिन व त्यांची नऊ नागकुळं काढली होती. त्यांची पूजा केली होती. दुधाचा नैवेद्य दाखवला होता. नागाला लाह्या, दुर्वा वगैरे वाहिल्या होत्या. मोठ्या आनंदाने ती पूजा करून त्यांची प्रार्थना करू लागली. तो नागिन तिथे पोहोचली. तिची ही पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदात लोळली. इकडे हिची आपली प्रार्थना डोळे मिटून चालूच होती. इतक्यात नागिन उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतकं म्हटल्याबरोबर तिने डोळे उघडले व पाहते तो प्रत्यक्ष नागिन दृष्टीस पडली. बाई, तू घाबरू नको, विचारल्या प्रश्नांचं उत्तर दे. तिनं आपली सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटलं. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतकं भक्तीनं पूजत आहे, आपलं व्रत पाळत आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं मनात आणलं, हे काही चांगलं नाही. असं म्हणून नागिनीने तिला बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली. तिला वाईट वाटलं. मग तिनं आई बाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिने तिला अमृत दिलं. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातलं. तोच सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितली, की इतकं काही नको तर निदान एवढं तरी पाळावं. ते असं की नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेले खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असं तिनं सांगितलं. तेव्हापासून ती नागपंचमी पाळू लागली. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
स्तोत्र, मंत्र, संपूर्ण भगवद्गीता, भजन, भक्तिगीतं, हास्य कविता, डोहाळे, पाळणे आणि खास उखाणे व महिलांसाठी उपयुक्त अशा किचन टिप्स हे सर्व काही पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आपण अजून सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक व शेअर करायला विसरू नका.